नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात अनेक नवनव्या घडामोडी घडताना दिसतात. अशातच कलाकारांच्या जीवनाशी अनेक दुःखद प्रसंग येत असतात. असाच एक दुःखद प्रसंग एका लोकप्रिय अभिनेत्याच्या जीवनात आला. अतिशय प्रसिद्ध कलाकार अमोल कोल्हे यांच्यावर दुःखा दुःखाचा डोंगर कोसळला. अभिनेते अमोल कोल्हे हे मनोरंजन विश्वासह राजकारणातही सक्रिय आहेत. तसेच ते सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय आहेत. त्यांनी जीवनात आलेल्या मोठ्या दुःखाचा सामना केला व तो चाहत्यांसोबत शेअर देखील केलेला आहे. अमोल कोल्हे यांच्या वडिलांचे निधन झाले. अमोल कोल्हे यांच्या वडिलांचे निधन ते तेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत काम करत असताना झालं होतं. ते म्हणाले, माझं वडिलांसोबत नातं हे कधी गोड तर कधी कडू असं होतं. त्यांच्या वडिलांबरोबर अनेक विषयावर चर्चा व्हायच्या तर कधी कधी वादही व्हायचे. मात्र ते त्यांच्या वडिलांच्या खूपच जवळ होते. वडिलांनी त्यांना कायम साथ आणि पाठिंबा दिला होता. त्यामुळे अमोल कोल्हे हे आपल्या वडिलांचा फोटो कायम देवघरात ठेवतात आणि ते आपल्या आई वडिलांनाच दैवत मानतात. त्यांनी दिलेल्या शिकवणीवर ते कायम चालतात. अभिनेते अमोल कोल्हे यांच्या वडिलांचे नाव रामसिंग कोल्हे असे होते. अभिनेते अमोल कोल्हे हे अभिनयासह राजकारणातही सक्रिय आहेत व राजकारणातही ते उत्कृष्ट काम करत आहेत. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अमोल कोल्हे यांचे वडील रामसिंग कोल्हे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.